राज्यातले सर्व मंत्री, बरेचसे मंत्री आले, विरोधी पक्षनेते आले, सर्व आल्यानंतरही सरकारवर कुठलाही दबाव निर्माण होत नाही. खरं तर हा विषय मला वाटतं की सर्वसामान्यांना जरी कळाला नसेल, पण आमच्यासारख्यांना तर नक्कीच कळालेला आहे. हे सरकार हे आंधळं झालेलं सरकार आहे, बहिरं झालेलं सरकार आहे. जालना ते नांदेड समृद्धी मार्गाचं स्वप्न सत्ताधाऱ्यांनी बघितलं आणि गरज नसताना खरं तर किंवा कोणाची मागणी नसताना या रस्त्याचा हट्ट धरून शेतकऱ्यांच्या कवडी मोल भावानं जमिनी संपादन करण्याची प्रक्रिया सुरू केली. आणि या सगळ्या अन्यायाच्या विरोधामध्ये माननीय दिलीप शेठ राठी <clears throat> एक पत्रकार म्हणून नव्हे तर शेतकऱ्यांचे हितचिंतक म्हणून गेल्या जवळपास आज 200 दिवस होत आले असतील, मी तर म्हणतो 162 दिवस झाले या ठिकाणी उपोषण करतायत. या ठिकाणी राज्यातले सर्व मंत्री, बरेचसे मंत्री आले, विरोधी पक्षनेते आले, सर्व आल्यानंतरही सरकारवर कुठलाही दबाव निर्माण होत नाही. आणि आमच्याही काही लक्षात येत नाही की जी जमीन आज कोटी 2 कोटी रुपये एकरची आहे ती कवडी मोल भावानं घेऊन शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम आणि हे पाप हे सरकार का करतंय? म्हणजे आम्हालाही दुःख होतंय. मी तर जेव्हा जेव्हा या ठिकाणी आलो तेव्हा हेच बोलायचो की इथून नांदेड फक्त 3 तासाचा रस्ता आहे, जे आहे रस्ता त्याच रस्त्यानी याला जर चांगलं अपग्रेड केलं, चांगलं व्यवस्थित जर केलं, याचं थोडं रुंदीकरण केलं तर 2 तासात माणूस पोहोचल. मग कशासाठी तुम्हाला हा नवीन रस्ता पाहिजे? खरं तर हा विषय मला वाटतं की सर्वसामान्यांना जरी कळाला नसेल, पण आमच्यासारख्यांना तर नक्कीच कळालेला आहे. अनेकांकडं खूप मोठ्या प्रमाणावर जे काही धन जमा झाले ते सर्व एक नंबरमध्ये आणण्यासाठी, पांढरं करण्यासाठी हे राज्यामध्ये असे वेगवेगळे प्रयोग व्हायला लागले. पण यात शेतकऱ्यांचं काय नुकसान होतंय हे शासनानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज दिलीप शेठ राठी यांच्या या लढ्यास कोल्हे महाराज आहेत, इथं आम्ही सर्वच मंडळी आहे ही दिलीप शेठ राठीसोबतच आम्ही आहोत. आणि त्यांनी आता जो काही निर्णय केला आहे की मंगळवारपर्यंत जर याच्यामध्ये काही सरकारनं भूमिका घेतली नाही तर या ठिकाणी होणाऱ्या प्रकारास हे सरकार हे मला वाटतं की जबाबदार असेल जे म्हणतायत. पण मी त्यांना विनंती करतो की हे बघा, हा आपला जो लढा आहे हे सरकार हे आंधळं झालेलं सरकार आहे, बहिरं झालेलं सरकार आहे. आपल्याला न्याय तर द्यायचा लोकांना, पण आपलाही जीव आणि ह्या सर्वांचं कुटुंब, या सर्वांचा विचार करून तुम्ही जो लढा उभा करताल, जिल्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी तुमच्यासोबत आहे, आमचा पक्ष तुमच्यासोबत आहो. आपण रास्ता रोको करा, वेगवेगळ्या मार्गानं हिंसक आंदोलन करा, पण स्वतःच्या जीवाचं काही करू नका, अशी आमची कळकळीची विनंती आहे. आपण या सरकारवर पुन्हा दबाव वाढवू आपला आणि हा लढा कसा, मी माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या या कानावर हा सगळा प्रकार घालणार आहे की हे साहेब, हे काय चाललं आहे या राज्यामध्ये, शेतकऱ्यांना देशोधडी लावण्याचं जे काम चालू आहे यावर तुम्ही काहीतरी भूमिका घ्या, अशी मी पक्षाच्या आमच्या प्रमुखांकडे सुद्धा मागणी करणार आहे आणि दिलीप शेठ राठींच्या लढ्याला सतत त्यांच्यासोबत राहणार आहे.